आईच्या गावात मॅटरच झाला. सकाळी इकडं फोन केले, तिकडं फोन केले, सगळी पोरं तयार केली. अक्षयची गाडी पण ठरवली, 700 रुपये त्याला दिलं, पेट्रोल टाक म्हणलो, गाडी बिडी तयार ठेवायची आणि उद्या सकाळी स्टार्टर मारायचे का डायरेक्ट फलटण. सगळ्यांना धुमासणारा, ज्यानं पुण्याला धुमासलं, रायगडला धुमासलं, कोल्हापूरला धुमासलं, त्यानं फलटणला पण धुमासलं. आपल्या सातारा जिल्ह्याला तर चांगलं धुमासलं, फलटण पण धुमासलं. त्याच्यामुळं मैदानावर झालंय सगळं पाणी, झालाय चिखल. आता अक्षा काय 700 रुपये काय मला काय परत देत नाही, मला माहिती, तो काय पैसे काय देत नाही. तर मित्रांनो, पाऊस पडल्यामुळं मैदान पुढं ढकलले, जाऊ द्या, ढकललं तर ढकललं. आणि पाऊस पडला ते पण महत्वाचं आहे, कारण का पाऊस जर नाही पडला तर आपण खाणार काय, पिणार काय, वरनं वैरण काय खाणार? कारण का आपला जो शर्यतीचा जो छंद आहे तो कुणाला आहे? सामान्य माणसाला, शेतकऱ्याला. जर शेतीच पिकली नाही तर खाणार काय? म्हणून पाऊस पडू दे, न पडण्यापेक्षा पडल्याला बरा. 2 दिवस मैदान जर पुढं मागं झालं तर त्यात काय विषय नाही, मैदानं काय होत्यालच, पण पाऊस पडणं खूपच गरजेचं आहे. म्हणून एवढं कोणी काही निराश होऊ नये. मैदान हे काहीच दिवसात पुन्हा आता एकदा ते भरल आणि ती तारीख कळली की मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो. पण तत्पूर्वी पाऊस पडू दे आणि बळीराजा सुखावू दे, जेणेकरून चांगलं पीक येऊ दे, शेतकऱ्यांना पण चार पैसे मिळू दे आणि आपल्याला पण पीक खायला भेटू दे. कारण का कसं आहे, देश आपला एक कृषी प्रधान देश, शेतीच चांगली झाली तर सगळ्यांना सगळ्या गोष्टी भेटणार आहेत. आपल्याला पण भेटणार आहे, त्यांना पण भेटणार आहे आणि गुरांना पण भेटणार आहे. म्हणून निराश होऊ नका. जे मैदान आहे ते लवकरच आपल्याला तारीख कळेल, मी तुम्हाला ते सांगतो. पण अक्षा काय आपल्याला पैसे देत नाही, एवढं तर खरं आहे.